चला तर मग सुरुवात करूया आजच्या recipe ला. चमचमीत आणि झणझणीत वांग्याचं भरीत करणार आहोत आपण, आपल्याला कळालेच असेल. आणि कुरकुरीत अशी बाजरीची भाकरी सुद्धा आपण येथे करणार आहोत. आज वांगी घेतलेले आहे, इथे मी गावरान वांगी घेतलेले आहेत. मोस्टली भरतासाठी भरताचे वांगे घेतात, परंतु या वांग्याची टेस्ट एकदम छान लागते, एकदम चविष्ट असं आपलं भरीत भरत बनतं. ह्याच्यामुळे एक वाटी कांदापात घेतलेले आहे आपण, दोन मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहे, लसूण मिरची जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे आपण येथे, आणि एक छोटा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले. आपल्याला चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता हे जे वांगे आहे हे स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहे. काटेरी वांगे आहे, गावरान वांगे आहे. त्याचे दोन दोन असे काप करून घ्यायचे आपल्याला, देठ काढून टाकायचं आहे याचं, छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. बघा सर्व आपले वांगे कापून झालेले आहेत. आता आपल्याला हे भाजायचे नाहीये, आपण हे फ्राय करणार आहोत तेलामध्ये. दोन ते तीन मिनिटात हे छान असे फ्राय होतात आणि अशा प्रकारे जर आपण भरीत केलं तर ते फार tasty आणि त्याची एकदम भन्नाट अशी टेस्ट येते. त्यामुळे भाजण्याच्या ऐवजी एकदा नक्की असे वांगी फ्राय करून भरीत ट्राय करा. आता हे असं पलटवून घ्यायचं आहे. दोन दोन ते तीन मिनिटात हे आपले फ्राय होऊन रेडी आहे. कवळे वांगे होते छोटे छोटे, त्यामुळे याला फार वेळ नाही लागत. हे बघा छान असे फ्राय झालेले वांगे आपण आता साईडला ठेवून घेऊया. पॅनमध्ये तेल गरम करून घेऊन आपण जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते असे खरपूस तेलावर तळून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे भरतामध्ये नंतर टाकायचे आहे. आता यामध्ये तेलामध्ये आपण जिरे टाकून घेऊ. अर्धा चमचा जिरे घातले आणि जी लसूण मिरचीची पेस्ट आहे ती सर्व आपण यामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. पेस्ट फ्राय झाली की आपल्याला दोन कांदे जे आपण बारीक कापून घेतलेले आहे ते सुद्धा सोनेरी रंग येऊसपर्यंत छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. छान असा सुगंध सुटलेला आहे आलं लसूण मिरचीच्या पेस्टमुळे. तेव्हा कांदे आपले छान असे फ्राय झाले. आता यामध्ये कांदापात घातली आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे ही एक वाटी कांदापात. याच्यामुळे एकदम चविष्ट असं आपलं भरीत तयार होतं. आणि हे फ्राय केलेले वांग्याचे काप आपण आता यामध्ये घालून घेऊया आणि छान असं हे सर्व मिक्स करून घेऊया.
असं बारीक याचा उलटण्याच्या साहाय्याने याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे किंवा मॅशरने मॅश जरी करून घेतले तरी चालेल, पण असे तुकडे केल्यामुळे एकदम याची टेस्ट छान येते आणि असं गुळगुळीत असं भरीत लागत नाही आपलं. तळलेले शेंगदाणे घेतले होते आपण, ते आता यामध्ये सर्वात शेवट घालून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण ते भरीत खातो तेव्हा दाताखाली आल्यानंतर एकदम ते क्रंची लागतात. कोथिंबीर बारीक कापून घेतलेली वरून टाकून घ्यायची आपण. आता हे भरीत आपलं बनवून तयार आहे. बाजरीची भाकरी आपण बनवणार आहोत. मोस्टली सर्वांना बाजरीची भाकरी तयार करता येते, पण ज्यांना करता येत नाही त्यांच्यासाठी आज मी येथे दाखवणार आहे. एक छोटी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं थोडंसं मीठ टाकलं आहे त्यामध्ये आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकदम ओतायचं नाहीये पाणी यामध्ये. आणि छान असं मऊसूत पीठ आपल्याला याचं मळून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे. आपल्याला जर अशा छान छान recipe बघायला आणि खायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दर सोमवारी आपण वेगवेगळे भाताचे प्रकार आपल्या चॅनलवर दाखवत असतो. आपल्या आपण पाहिले नसेल तर या सोमवारी सुद्धा मसाले वांगे टाकून आपण भात केलेला आहे. एकदम छान recipe आहे, नक्की चॅनलवर जाऊन बघा. किंवा व्हेज नॉनव्हेजच्या अनेक व्हरायटी वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. आपल्याला कुठली recipe पुढची बघायला भेटेल हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, अशी छान भाकरी सगळीकडून अशी थापून घ्यायची आहे. मध्ये प्रेस करायचं नाहीये भाकरीला, कडेला असं छान हळूहळू थापून घ्यायचं आहे. बघा, आपली झटपट अशी बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. आता ही एका बाजूनी छान याला आपण पाणी लावून घ्यायचं आहे भाकरी टाकल्यानंतर, आणि एक ते दोन मिनिटांनंतर हे पाणी सुकलं की नंतरच आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. तव्यावर आपली चुलीसारखी भाकरी होण्यासाठी आपण पुढे एक ट्रिक करणार आहोत, तर recipe शेवटपर्यंत बघा. हे बघा, गॅस कमी करून ठेवायचा आहे आणि खरपूस असा पापुद्रा येईपर्यंत आपल्याला भाजी भाकरी छान अशी भाजून घ्यायची. आपल्याला दिसत असेल मस्त असा पा-, कडक पापुद्रा आलेला आहे. आपले प-, पारंपरिक recipe आहे ही महाराष्ट्रीयन लोकांसाठीची चंपाषष्ठी विशेष. आपण आपल्या पूर्वजांकडून आलेले हे सर्व सण महाराष्ट्रीयन आपण जपले पाहिजे, त्यासाठी त्या त्या सणाला त्या त्या रेसिपीज आपण केल्या पाहिजे, म्हणजे आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याची माहिती होईल. हे बघा, छान आपलं भरीत आणि भाकरी झटपट बनवून तयार आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.